नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका महान योद्ध्याची कथा ऐकणार आहोत ज्याचे नाव इतिहासाच्या पानात फारसे आढळत नाही, पण ज्याच्या रक्तात स्वातंत्र्याची आग धगधगत होती. हा योद्धा म्हणजे टिळका मांझी. मित्रांनो, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस स्थापन होण्याच्या जवळजवळ 100 वर्षाआधी, जेव्हा सामान्य माणसालाही स्वातंत्र्याचा अर्थ कळत नव्हता, तेव्हा जंगलात राहणारा एक आदिवासी युवक ईस्ट इंडिया कंपनीविरुद्ध शस्त्र उचलतो. 1750 साली बिहारमधील सुलतानगंजजवळील टिळकपूर गावात जन्मलेला जाबरा पुढे ओळखला जाऊ लागला टिळका मांझी म्हणून. मांझी म्हणजे गावचा प्रमुख आणि टिळका म्हणजे रागाने लाल झालेली डोळे, कारण अन्याय पाहून त्याचे डोळे नेहमीच पेटलेले असायचे. जंगलात वाढलेला, डोंगर दऱ्यांमध्ये फिरणारा, कुस्ती, व्यायाम आणि धनुष्यबाणात निष्णात असलेला टिळका मांझी जन्मजात योद्धा होता. मित्रांनो, जेव्हा ईस्ट इंडिया कंपनीने आदिवासींची जमीन, जंगल आणि संपत्ती लुटायला सुरुवात केली, तेव्हा टिळका मांझी शांत बसला नाही. त्याने लोकांना एकत्र केलं, त्यांच्या मनात देशप्रेमाची ज्योत पेटवली आणि इंग्रजांविरुद्ध लढण्यासाठी तयार केलं. 1770 साली भीषण दुष्काळ पडला. लोक उपासमारीने मरत होते, पण इंग्रज मात्र कर वसुली थांबत नव्हते. तेव्हा टिळका मांझीने ईस्ट इंडिया कंपनीचा खजिना लुटला आणि तो गरिबांमध्ये वाटला. याच क्षणापासून तो केवळ योद्धा नव्हता, तो लोकांचा नेता झाला. 1771 ते 1784 सलग 13 वर्ष टिळका मांझीनं इंग्रजांविरुद्ध संघर्ष केला. 1778 साली तर त्याने रामगरची इंग्रज छावणीच उद्ध्वस्त केली. इंग्रज घाबरले. वॉरन हेस्टिंग्सनं 800 सैनिक पाठवले, पण जंगल, डोंगर आणि धनुष्यबाण या सगळ्यापुढे इंग्रजांची बंदूकही फिकी पडली. 13 जानेवारी 1784 इतिहासातील एक थरारक दिवस. टिळका मांझी झाडावर चढतो आणि एका विषबाणानं इंग्रज अधिकारी ऑगस्टस क्लीवलँडला ठार करतो. हा इंग्रजांसाठी मोठा धक्का होता. पण मित्रांनो, दुर्दैवानं विश्वासघात झाला. एका आदिवासीनं माहिती दिली. इंग्रजांनी सगळे रस्ते बंद केले. अन्न, पाणी, मदत सगळं थांबवलं. शेवटी समोरासमोरच्या युद्धात टिळका मांझी पकडला गेला. इतिहास सांगतो, त्याला 4 घोड्यांना बांधून भागलपूरपर्यंत फरफटत नेलं गेलं. तरीही तो जिवंत होता. मध्य जानेवारी 1785 हजारो लोकांसमोर वडाच्या झाडाला फाशी आणि फाशीच्या दोरीला चुंबन देत टिळका मांझी अमर झाला. तेव्हा त्याचं वय फक्त 35 वर्ष होतं.
मित्रांनो, इंग्रजांना वाटलं आता सगळं संपलं, पण ते चुकले. आज भागलपूर न्यायालयात टिळका मांझींचा पुतळा उभा आहे. भागलपूर विद्यापीठाला टिळका मांझी भागलपूर विद्यापीठ असं नाव देण्यात आलं आहे.
टिळका मांझी हा केवळ आदिवासी नव्हता, तो भारताच्या पहिल्या स्वातंत्र्य योद्ध्यांपैकी एक होता. जर तुम्हालाही वाटत असेल की अशा विस्मरणात गेलेल्या वीरांची कथा प्रत्येक भारतीयाने ऐकली पाहिजे, तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.